आसाराम जाधव.
कोणतं गाव?
कळस पिंपरी.
कळस पिंपरी. काय त्रास होत तुम्हाला?
मुळव्याधाचा.
मुळव्याधाचा.
हो.
किती दिवसापूर्वी?
लई ठिकाणी फिरलो मी.
बर.
औरंगाबादला गेलो, पुन्हा नगरला गेलो, पुन्हा ते मेखळीला गेलो.
बर.
पुन्हा इथं बोधेगावात बी दोन तीन दिवस दाखिलं.
काय त्रास होत होता? रक्त पडत होतं?
रक्त पडत होतं आणि ते अंग बाहेर झा- आल्यावर झालं.
बर.
हा, मग इथं तुमचं औषध घेतला आणि मग तिथून क्लिअर क्लिअर झालं.
बरं झालं, क्लिअर झालं का?
क्लिअर झालं.
आता आपलं औषध घेऊन बी मला वाटतं हाडोमाटे एक वर्ष होत आलं असं.
हा.
आठ दहा महिने तर नक्की होत आलेत ना?
नाही, जास्त झाले.
जास्त झाले. आता काही त्रास नाही.
आता काय
आता हे तुम्ही दुसऱ्या पेशंटला घेऊन चालले औषध.
देतोय. हो हो.
मुळामध्ये मुळव्याध जो आजार आहे ना, तुम्ही पाहिला असेल की बाकीच्या ठिकाणी औषधे जर घेतले आणि डबल जर मटण खाल्लं तर परत त्रास होतो, पण आपलं औषध तसं आहे का?
नाही नाही
तुम्ही औषध खाल्ल्यानंतर परत नॉन व्हेज वगैरे खाल्लं तरी अडचण येत नाही.
काही काही नाही.
आता क्लिअर झालंय का?
क्लिअर क्लिअर.
आता काही तकलीफ नाही.
आता काही त्रास नाही.